गांधी यांच्या जयंतीनिमित्ताने इथं आपण हा विचार संवाद आयोजित केला आहे. या विचार संवादामध्ये आत्तापर्यंत कल्याणी, साक्षी, खुशी या किंबहुना मी असेल, बरेच विद्यार्थी बोलले. आपल्या शाळेच्या मुख्यमंत्री यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या स्वभाषेतून आपलं मनोगत महात्मा गांधी यांच्याविषयी मांडावे.
नमस्कार, माझे नाव कोमल. आज आज महात्मा गांधी यांची जय म्हणजे त्यांचा आज वाढदिवस आहे, म्हणून आज आपण इथे जमलेलो आहोत. जसे माझे मित्र बोलले तसंच मी बोलणार, मी माझ्या स्वभाषेतून मी बोलणार आहे. आज राष्ट्रपि राष्ट्रपिता महात्मा गांधी हे आज जन्मचा, कारण आज आपण आज उपस्थितचा आणि राष्ट्र राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणून आपण बापू किंवा राष्ट्रपिता काचा आणि आपले देश सर्व घणो मोठो काम करमेले आणि आणि आपण आपले देश सर्व घणो मोठो काम करे. आपण देश इंग्रजीर गुलामगिरी में तो ना वो आपण देश हळू वेगवेगळे आंदोलन केले आणि आपलो देश इंग्रजीर गुलामगिरी माहिती एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपण दे देश इंग्रजीर गुलामगिरी माहिती बा बाहेर गो आणि आप महात्मा गांधी इंदूर बजितीच आज आपण आज बोल आज आपण कधी जा सकाचा कधी फर सकाचा. वो जर वो जर आपण देश स्वातंत्र्य न कराते तो आपण अब आपण इंग्रजीर गुलामगिरी में रहते. आणि आप आपण जर आपण उंदरूशी कतराई कृतज्ञता व्यक्त केले तरी वो घणो कमीच. आपण जे जे उंदरूशी आपण कतराई कृतज्ञता व्यक्त केले तो आपण सारू उंदूर सारू आणि आपण सारू घणो कमी. आप आपण वेग आप आप मत मी हाई कचू की वो जशी एक मोठे व्यक्ती है आणि आपण सुद्धा आपण सुद्धा असं उंदूर आपण वाटेन चाहोस की आपण सुद्धा उंदूरने हेन चाहोस आणि आपण सुद्धा उंदूरने मोठं काम करेन चाव. आणि आप आपण जरा पिसाला जावं पण राष्ट्रपिता महात्मा गांधी उंदरो फोटो रच. आपण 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 माहीत पहिले आपण माहीत कोण येतो की उंदूर फोटो का रच, पण आपण आपण वर्ग शिक्षक नेमके लागे की उंदूर का फोटो रचतो. आपण अब कळच की वो काहीतरी आपण देश सारू मोठं काम केले कारण उंदरो आता उंदरो भारतीय जत्रा काही पिसाच उंदरो नोटे उंदरो फोटो रच. आणि मन तो मन घणो अभिमान वाटच की आता आपण भारतीय भारत देश में आता मोठो एक व्यक्ती व्यक्ती येतो आणि आबू उंदरो मृत्यू तीस जानेवारी ने पण आप घणो वाईट वाट वाटच की उंदर व आपे आबू सुद्धा आपण देश आपण देशे में रेंज आहे आपण. आणि वो उंदर आप वो एक एक गरीब घरेम जन्मे आणि आणि वो आपे देशे में मनक्या उंदून कपडा कोण येते तो वो उंदून वाटो की आपणे देशे में मनक्या.
कपडा छी तो म का म एक देशीरो व्यक्तीचो तो म कोणी उ जे सारू ऊ सुद्धा कपडा कोणी घालो आणि ऊ सुद्धा आज जसे आपण देशामध्ये जे व्यक्ती जसे रहते जो ऊ रे रो आणि आपण जर ऊ जर आत रेतो तो आपण वर घणो कृतज्ञता व्यक्त उंदूर आभार मानते. आणि आणि आज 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 उंदूर वाढदिवसानिमित्त मग उंदूर घणो घणो उंदरो घणो घणो आभार मानू की व आपले देश सारू अतरा मोठो काम किदेचा आणि आपण सुद्धा उंदूर व जसे व जसे आपण व जसे आपण काहीतरी आपण देशासारू काहीतरी करून जामेले जो सुद्धा आपण काहीतरी आपण देशासारू करीन चाहत हानू मग आणि आत्रा आत्रा बोलून मार दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.